की पूर्ण देशभरामध्ये ट्रेंड बदलत चाललेला आहे. मोदीच्याबद्दल जे पॉझिटिव्हनेस होतं, ह्या इलेक्शनमध्ये स्वतः भाजपचे कॅन्डिडेट किंवा त्यांच्या मित्रपक्षाचे युतीचे कॅन्डिडेट स्वतः सांगत होते की मोदीच्याकडे आमची सभा लावू नका. म्हणजे सोलापूरचंच उदाहरण घेतलं, मोदीची सभा झाल्यानंतर सुद्धा त्यांना योगीची सभा लावावी लागली. हे त्याचं मेन कारण आहे आणि त्याचं उत्तर आहे की मोदीची जादू संपलेली आहे. आणि आत्ता मोदीसुद्धा ज्या पद्धतीने बडबड करायला लागलेले आहेत, त्यांचा बॅलन्स गेलं हे दिसून येत आहे. आणि सोलापूर लोकसभाची इलेक्शन जर पाहिली तर निश्चित लाख ते 1.5 लाखाच्या वोटिंगनी प्रणितीताई शिंदे निवडून येतील. अक्कलकोटला थोडंफार त्यांना लीड मिळेल, बाकीचे चारही मतदारसंघात प्रणितीताईला चांगला लीड मिळणार आहे.
हे मतदान
कसं आहे, वाढलेलं मतदान जे आहे हे गेल्या वेळी युवकांचं वाढलेलं मतदान भाजपला फायदा झाला होता, पण ज्या 5 वर्षापूर्वी ज्या युवकांनी मतदान केलं ते लोकसुद्धा नाराज होते, हे ह्याच्यातून दिसून येत होतं आणि त्यामुळं त्यांची खूप सगळी अपेक्षा भंग झालेली आहे हे अनेक लोक बोलून दाखवत होते. थोडंफार नवीन युवकांनी त्यांना मतदान केलं असेल, परंतु इन मेजॉरिटी जर बघितली तर 100% प्रणितीताईचं सीट लागेल. नाही, तो हा लोकसभेला उलट तेवढं पोषक नव्हतं, पण उलट पोषक झालं. विधानसभा तर 100% महाविकास आघाडीची सत्ता येणार हे कुणीही सांगण्याची गरज नाही, कुठल्या भविष्यवाल्याची गरज नाही. ज्या पद्धतीने त्यांनी फोडाफोडीचं राजकारण केलेलं आहे त्याच्याबद्दल नाराजी फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. ही मराठा समाजाची असेल किंवा धनगर समाजाची नाराजी आत्ता कमी निघाली मी म्हणतो, त्यावेळेस अधिक प्रमाणात मोठ्या प्रमाणात ती निघणार आहे, दिसून येणार
दलित
नाही मिळणार, भाजपला मिळणार नाही. दलित सुद्धा नाराज आहेत, कारण त्यांनी काही लोकांना आरक्षण देण्याचं हे केल्यामुळं आमच्या आरक्षणावर गदा येते म्हणून नाराज आहेत. संविधान बदलण्याची भाषा करा लागल्यामुळं ते नाराज आहेत. अनेक गोष्टी आहेत त्याला नाराज होण्याच्या. त्यामुळं दलित समाजाचे काही नगरसेवक जरी त्यांचं काम करताना दिसत होते, पण त्यांच्या बाजूचेही लोक त्यांचं ऐकत नव्हते, ही वस्तुस्थिती दिसून आलेली आहे. त्यामुळं फार मोठा फरक दिसून येणार आहे.
जरांगे फॅक्टरचं
काय
कसं आहे, तुम्ही जर ट्रेंड पाहिला तर सुरुवातीपासून त्यांची फसवणूक झाली ही भावना मराठा समाजामध्ये मोठ्या प्रमाणात होती. ज्या गोष्टी देता येत नाहीत ते उगाचच नादीला लावण्याचं काम सरकार करतंय ही गोष्ट लक्षात आली आणि त्यामुळं ती मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी होती. जरांगे पाटलांनी फक्त नाव यांना करा म्हणून सांगितलं नाही, पण ज्यांनी आपलं नुकसान केलं त्याच्या विरोधात मतदान करा हे स्पष्ट संकेत त्यांनी दिलेले असल्यामुळं लोकांना काय समजायचं ते त्यांनी समजलं आहे आणि त्यामुळं भाजपच्या विरोधात त्यांनी सगळं मतदान केलेलं आहे. माझ्या हिशोबाने 30 जागा तरी यायला पाहिजेत असं हे आहे.
आणि सगळेच उमेदवार जर पाहिले तर महाविकास आघाडीने दिलेले उमेदवारसुद्धा अतिशय चांगले होते. फाईटला फाईट होती. जे गेल्या वेळेस 19चं जे चित्र होतं त्याच्या टोटल विरुद्ध चित्र मला वाटतं 24ला दिसत होतं.